मान्सूनचे आगमन झाल्यानंतर सर्वत्र पावसाची मजा घेण्यासाठी पर्यटक घराबाहेर पडत आहेत. मात्र या पावसात धरणे आणि धबधब्यांचे आकर्षण मोठे आहे. या धबधब्यांमुळे अपघात देखील होऊ शकतात. ज्या जागेची आपल्याला काहीच माहिती नाही अशा ठिकाणी जाण्याचे धाडस करू नये. खोल पाण्यात उतरू नये, ते प्रसंगी जीवावर बेतू शकते असे पोलीस आवाहन करत असतात. परंतु अतिउत्साही पर्यटक नको ते धाडस करतात आणि संकटाला आमंत्रण देतात. लोणावळ्याच्या प्रसिद्ध भूशी डॅमनजीक सहलीसाठी गेलेले अख्खे कुटुंबच धबधब्यात वाहून गेल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेतील 5 जणांपैकी महिलेचा आणि 2 मुलींचा मृतदेह बचाव पथकाला सापडला आहे. लोणावळा येथील भुशी डॅम यंदाच्या पावसाच्या मोसमात पहिल्यांदाच ओव्हरफ्लो झाल्याने रविवार या निमित्त रविवारी पर्यटकांची गर्दी वाढली होती. यातील पायऱ्यांवर झोपून पर्यटक धबधब्याच्या पाण्याचा आनंद घेत होते. परंतु येथील भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील वॉटरफॉल पाहण्यासाठी अन्सारी कुटुंब गेले. त्यांना खोल पाण्याचा अंदाज न आल्याने ते बुडाल्याची घटना घडली आहे. या कुटुंबाचा बचाव पथकाने शोध घेतला असता एका महिलेचा आणि त्यांच्या 2 मुलींचा मृतदेह अखेर सापडला. यातील 3 मुलांचे मृतदेह शोधण्याचे काम अजून सुरू आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.